कार मित्रांनो, तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की Facebookवरून ते टूल मिळतात, त्या टूलपासून कशी कशी अर्निंग होते. तर बघत आहात की आपल्याला हे समोर स्टार टूल मिळते. त्या स्टार टूलमधून कसं अर्निंग होते की तुम्ही जे कंटेंट अपलोड करता त्या जागी तुम्हाला काहीतरी गिफ्ट सेंड केलं जातं, त्या जागी तुम्हाला इथं पैसे मिळतात. आणि नेक्स्ट टूल आहे सबस्क्रिप्शन, त्याबद्दल मी इतकी माहिती देऊ शकणार नाही. आता नेक्स्ट टूल घेतो, आता मी इन्स्ट्रीम ॲड घेतो. त्या जागी तुम्ही लाँग व्हिडिओ अपलोड करता तुमच्या पेजवर किंवा प्रोफाईलवर, की तेव्हा तिथं जे अर्निंग होते ती इन्स्ट्रीम ॲडमध्ये दिसते. आता मला सेटअप आलेला आहे. आणि खाली आहे ads on reels. Ads on रील्समध्ये काय आहे की तुम्ही जे रील्स अपलोड करता त्याबद्दल ते अर्निंग तयार होते ना, ते ॲड्स ऑन रील्समध्ये दिसते तुम्हाला. तर खाली आहे बोनसेस. बोनसेसमध्ये काय आहे की तुम्ही ते फोटो किंवा टेक्स्ट फोटो अपलोड करता Facebookवर, तर त्याच्याबद्दल जे अर्निंग तयार होते ते तुम्हाला बोनसमध्ये दिसते. आणि आता तर नवीन अपडेट आल्यामुळं की इन्स्ट्रीम ॲड्स, ॲड्स ऑन रील्स आणि बोनस हे बंद झालेले आहेत. त्या जागी आपल्याला मिळालं आहे कंटेंट मॉनिटायझेशन टूल. तर त्यामध्ये काय असणार आहे की तुम्ही ऑल अर्निंग एकाच ठिकाणी बघू शकताय. आणि नेक्स्ट म्हणजे की तुम्ही स्टोरी लावून किंवा फोटो स्टोरी लावून तिथूनही अर्निंग करू शकता. तर अशाबद्दल इन्फॉर्मेशन माहिती पाहिजे असेल तर आपल्या Facebook पेजला फॉलो करा आणि